पवनचे पप्पा, पुर्वीच्या बायका माहेरची साडी घालून अं, ढसा ढसा रडायच्या आणि आताच्या पुरी माहेरची जीन्स घालून थया थया नाचते त्या आणि त्याच्यावर रील्स काढते त्या.
काय ग अर्पिता? हां. हां. हां.
काय माहितीये का?
हां.
अहो, काय फोटो काढणारा नको, एडिटिंग काढून देणारा पाहिजे मग.
काय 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 काय?
फोटो काढून देणारा नको, एडिटिंग करून देणारा पाहिजे.
असं म्हणतात होय.
हा.
पण अर्पिता काय पण म्हण बरं का, अं, तुला लय भारी बोलायला येते अगं.
हम्म. हा, मी बोलतेच तेवढं भारी.
खरंच अगं, खरंच भारी बोलते अर्पिता.
सगळी दुनिया दिवाणी माझ्या बोलण्याला, माहिती का तुम्हाला?
अगो काय झालं सांगू का तुला?
अगं भवानी सर ना मधी मधीच करी ती सारखी. आम्ही व्हिडिओ व्हिडिओ काढाव का हिचंच नखरं बघून घ्या. मधी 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 मिली होती आता.
तिला सांग ना जरा इंग्लिशमध्ये मग. आपलं सॉरी मराठीत बोल म्हणजे तिला कळेल जरा. तुला कसं कळत नाही म्हणा आम्ही व्हिडिओ बनवायला लागलोय.
गाई बाने सर्व आई बाजूला कशा काय कळतच नाही.
तिथं माझ्या.
उग मधी मधी येते त्याच भवानी काय ह्याला करा.